तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी ची जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं सराव प्रश्नपत्रिका आपण तयार केली आहे. तर ती सराव प्रश्नपत्रिका आहे हिंदी विषयाची. तर हिंदी विषयाची एकूण वीस गुणांची घटक चाचणी क्रमांक एक साठी आपण प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न बघूया याच्यामध्ये. प्रश्न एक अ, रिक्त स्थानों की पूर्ती कीजिए, म्हणजे रिकाम्या जागी पुढचा योग्य शब्द लिहायचा आहे. मुनमुन थी उनकी, इथे काय येणार ते लिहायचं. मैं उन पर है डॉट डॉट एक सा, स्वच्छ ग्राम डॉट डॉट स्वच्छ ग्राम, स्वच्छ ग्राम डॉट डॉट स्वच्छ ग्राम डॉट डॉट, इथे काय लिहायचं आहे? रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा. नीचे दिए गए वाक्य किसने किससे कहा? अरे मैं फंस गई, कुणी कुणाला म्हटलं ते लिहायचं. हम एक है पर करे क्या, कुणी कुणाला म्हटलं ते लिहायचं. निम्नलिखित प्रश्नों के एक वाक्य में उत्तर लिखो, एका वाक्यात उत्तर लिहायचं. फूल किसको रस पिलाता है? फूल किसको रस पिलाता है? बहेलिया कब ठगासा रह गए? बहेलिया कब ठगासा रह गए? गांव के लोग किसके प्रति जागरूक हो रहे हैं? गांव के लोग किसके प्रति जागरूक हो रहे हैं? प्रत्येकी एका वाक्यामध्ये कुठलेही दोन आहेत, तुम्ही तयारी करताना तिन्हीची करा, म्हणजे एक ते दोन प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील. कथन के सामने और चिन्ह लगाओ. शहर इमारतों के जंगल इमारतों के जंगल में बदल गए हैं. बंदर के हाथ टूटा फूटा शीशा लगा. आता त्याच्यानंतर पुढे प्रश्न दोन अ, निम्नलिखित प्रश्नों के प्रश्नों के उत्तर एक दो वाक्य में लिखो. जे प्रश्न आहेत खालील प्रश्न, त्याची उत्तर दो तीन वाक्य में लिखो. दोन ते तीन ओळीमध्ये काय करायचं लिहायचं आहे. म्हणजे जरासं मोठी उत्तर तिथं लिहायची आहेत, एका वाक्यात लिहायचं नाहीये, दोन ते तीन ओळीत लिहायचं आहे. दादी के परिवार में कौन कौन थे? गांव में अभी अभी कौन कौन सी समस्याएं हैं ते लिहायचं आहे. गांव में अभी कौन कौन सी समस्याएं हैं ते दोन ते तीन ओळीत लिहायचं आहे. शहर में देहात को भाग्यशाली क्यों कहा है? त्याला भाग्यशाली का म्हटलंय, त्याचं सुद्धा उत्तर दोन ते तीन ओळीत लिहायचं आहे. जरी तुम्हाला सिर्फ दो कुठलेही दोन म्हटले असेल तरी ती तयारी तिन्हीची करा, यातले एक ते दोन प्रश्न तुम्हाला परीक्षेत तिथं दिसतील. युग्म शब्द को वाक्य में प्रयोग कीजिए, याचा वाक्यात उपयोग करायचा. अच्छा बुरा, कभी कभी, जात पात. तर तिन्हीची पण तयारी करा. युग्म शब्द ते वाक्यात उपयोग करायचा, त्याचं वाक्य लिहायचं हिंदीमध्ये. परत निम्नलिखित शब्दों का लिंग बदलिए. अध्यापिका, अध्यापक, बालक, बालिका. आता हे लिहिल्यानंतर पुढे मुहावरों का अर्थ बताकर, पहिल्यांदा अर्थ लिहायचा त्याचा काय आहे तो, आणि मग त्याचा वाक्यात उपयोग करायचा. पहिला आहे चार चांद लगाना. सिर्फ एक जरी म्हटलं असलं तरी दोन्ही तयारी करा परीक्षेच्या दृष्टीनं. चार चांद लगना, ठगासा रहना, तर अर्थ लिहून त्याचा वाक्यात उपयोग करायचा. पुढे समानार्थी शब्द लिखो. फूल, हमजोली, तर यांना समानार्थी त्या अर्थाचे शब्द लिहायचे. किसी एक विषय पर आठ दस पंक्तियों में निबंध लिखो. किती ओळीत? आठ ते दहा ओळीमध्ये काय करायचं आहे? निबंध लिहायचा आहे. ओके, इथे एवढं. तर इथं एकूण तुमचा वीस गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे तुमची, तर ती इथं पूर्ण होते. तर ह्या प्रश्नपत्रिकेची तयारी चांगल्या प्रकारे करा. यासारखे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील, त्यामुळे पूर्ण त्याचा अभ्यास करा. आणि इतर विषयाच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आपण तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. Okay, thank you.